अरे आलेल्या माणसाला फरक दे. आणि मला ए ए ए माऊले बस, काय पाहिजे तुला?
बाबा ते माझ्या पोरगी आहे.
काय होत तुला?
अहो सांगते, माझी पोरगी आहे. अहो प नाही, पंधरा दिवस झाला अहो, आजारी आहे.
हा, लग्न होत नाही तुला? काय होते?
आजारी आहे ते तिला लय ताप येते, बरंच वाटेना तर काय ते.
अरे मग मी हाय की, फक्त तापच येतोय ना, लगेच गार करतो.
हं, तुमच्या हा. हं, उपाय असेल.
मग पैसे आणले.
हा पैसे.
अरे मग फुकट निघाला का फरक घ्यायला?
अरे दादा, आपण फरक पडल्याशिवाय पैसे देऊन तू निघून गेल्यावर कोणाच्या मागे पडायचं?
आणि तुझी पोरगी नीट झाली मग परत तू नाही आला, मी कुठं बघायचं तुला?
आम आम्ही इथे घेऊन येतो ना पोरीला.
कधी आणतो?
नीट झाली की पैसे आणि पोरगी संगत.
येताना पैसे घेऊन ये. अजून काय?
आधी पा नारळ काहीतरी दे ना.
नारळ आण, लिंबू आण, पहिली भरज्यावर आण.
हां हां
हं?
होय.
पोरगी घोड्यासारखी करतो बघ तुझी. झोपू नाही का?
हा झोप.
पळाली पाहिजे चांगली.
हा.
काय करशील?
पहिली भर दाणं आणि पैसे आबा.
पैसे किती आणशील? आणि काय नाही बघ, कमी खर्चात तीन निवत करायचे. तुमच्या घराच्या बाजूला एक चिंचेचं मोठं झाड आहे, हं?
हं, बर.
ते चाललं भूत लागलं, त्या भूताचं समाधान करायचं कशा?
चिंचेच्या झाडाखालचं तिकडण्या.
हा, पण माझं
तुम्हाला आबा देतील ना, मी माझ्याकडून मी धान्य देईन, पैसे देतील आबा.
बघा फसावशील नाही जर.
हा. नाही नाही.
ए म्हाताऱ्या
पोरगी बरी पोरगी बरी झाली की पैसे द्या.
बघा,
पोरगी बरी नाही झाली तर तुला बी बांधून ठेवणार.
अरे मला कुठला भांडतो, मी सारे भूत बांधितो
ब- बरी नाही झाली मग बरी केली की पैसे ना.
करतो की लाग कामा. चल.
ये
काली महाकाली तोड दुश्मन की नाही
येतो.
पैसे आणि जेवण. आणि दुसरे गिरायकाचा टाइम झाला.
लय उपकार होतील महाराज तुमचे.
आपण काय काय नुसतं निघ कसं काय? नारळ नाही, लिंबू नाही.
तुला काय ठेवू नको, फक्त भूताचं समाधान नेऊ दावर. आणि नाही फरक पडला तर परत चल मग मला सांग.
चला.
येतो.
काली वाकून पाया पडकी, वरून हात जोडीती. पुरीला फरक पाहिजेत ना. नवरा लग्न झालंय का?
होय, पण नवरा लहानपणी सोडून गेलाय पोरगीला.
भारीतला नोकरीवाला नवरा, त्याला सहाय्य करतो मी. नीट झाले घेऊन ये.
कुणाला? पोरीला.
ए, ऑफिसर लय पैशावाला, मोठ्या पगारावाला, पुरीचं कल्याण करून टाकू.
बर. हा. लय उपकार होतील महाराज तुमचे.
जा लागा कामाला. आलं वाटतं गिऱ्हाईक. आता कशाला मागा बघा.
कट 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 आता कशाला?
सोमा, मी नेलेला घ्यायचं ना आता.
हा तुमचा ठीक आहे डायरेक्ट.
तू बी माझ्यापासून पळणार, ते पोरीला घेऊन ये म्हणतो.
मला तिथून सांगितलं तुम्ही पुरीला घेऊन ये म्हणला तर.
तिथून कुठून?
बघ बघ हर्षा.